मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. भाजपचे खासदार NishikantDubey हे अत्यंत अभ्यासू खासदार आहेत. सतत जुनी पुराणी कागदपत्र शोधून काढायची, त्याचे धारदार तीर बनवायचे आणि हे तीर काँग्रेसवर सोडायचे, या कलेमध्ये ते अत्यंत वाकबगार आहेत. गेल्या काही अधिवेशनाच्या काळामध्ये त्यांनी काँग्रेस नेत्या सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्यावर अशाच प्रकारचं शरसंधान केलेलं आहे. त्यांनी केलेला ताजा आरोप अत्यंत खळबळजनक आहे. स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्या कार्यकाळामध्ये काँग्रेसचे जवळजवळ 150 नेते KGBच्या म्हणजे रशियाच्या पेरोलवर होते, हा त्यांचा ताजा आरोप आहे. आणि या आरोपाच्या समर्थनार्थ, पुष्ट्यर्थ त्यांनी काही कागदपत्रसुद्धा सादर केलेली आहेत. NishikantDubey यांच्या आरोपामध्ये दम असतो की नाही, ते खरे असतात की नाही, असा प्रश्न कुणाला पडत नाही. निश्चितपणे त्यात दम असतो, त्यांचे जे आरोप असतात ते खरे असतात. परंतु NishikantDubey गेल्या काही काळामध्ये फक्त फडताळ उघडून सांगाडे दाखवण्याचं काम करत आहेत, जेणेकरून समोरचा घाबरेल, गाडी त्याच्यापुढे जाताना दिसतच नाही आहे. जनतेची अपेक्षा आता थोडी वाढलेली आहे. त्यांनी आरोप केल्यानंतर ज्यांच्यावर आरोप होत आहेत त्यांच्यावर कारवाईसुद्धा झाली पाहिजे, अशी आता जनतेची अपेक्षा आहे. गेल्या काही अधिवेशनामध्ये NishikantDubey यांनी जे मुद्दे संसदेमध्ये उपस्थित केले किंवा इतरांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यावर ते जे काही बोलले ते अत्यंत गंभीर अशा प्रकारचं आहे. उद्योगपती जॉर्ज सोरोस यांचे काँग्रेसशी अत्यंत घनिष्ठ संबंध होते. त्यांचे सोनिया गांधी, राहुल गांधी, सॅम पित्रोदा या सगळ्यांशी संबंध होते, असा आरोप दुबे यांनी संसदेत केला होता आणि या आरोपांच्या पुष्ट्यर्थ त्यांनी काही कागदपत्रसुद्धा सादर केली होती. राहुल गांधी यांच्या दुहेरी नागरिकत्वाचा विषय जेव्हा लोकसभेमध्ये उपस्थित करण्यात आला तेव्हासुद्धा दुबे बोलायला उभे राहिले. दुबे जेव्हा जेव्हा बोलायला उभे राहतात तेव्हा त्यांच्या हातामध्ये कागदांचं एक बाड असतं आणि हे बाड असतं पुराव्यांचं. हे पुरावे संसदेमध्ये, सभागृहामध्ये फडफडवत दुबे बोलत असतात, आपला मुद्दा सिद्ध करत असतात. त्यांनी जो ताजा आरोप केलेला आहे तो सुद्धा तशाच प्रकारचा आरोप आहे. KGBच्या पेरोलवर काँग्रेसचे 150 नेते होते, हा आरोप त्यांनी काल केला होता. एक्सवर त्यांनी एक पोस्ट अपलोड केली होती. आज त्यांनी जो आरोप केलेला आहे तो त्याच्यापेक्षा जास्त गंभीर आहे. इंदिरा गांधी यांनी CIAशी सुद्धा संधान मानलं होतं आणि CIAकडून त्यांना सतत पैसे मिळत होते, अशा प्रकारचा हा आरोप आहे. स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्यावर NishikantDubey यांनी जो आरोप केलेला आहे तो आरोप सिद्ध करण्यासाठी त्यांनी अमेरिकेचे राजदूत मोहिनियान, जे इंदिरा गांधी यांच्या काळामध्ये भारतामध्ये कार्यरत होते, त्यांच्या एका पुस्तकाचा हवाला दिलेला आहे. पुस्तकाचं नाव अ डेंजरस प्लेस. हे पुस्तक प्रसिद्ध झाल्यानंतर त्याच्यावर 1979मध्ये राज्यसभेमध्ये चर्चा झाली. ही चर्चा अत्यंत खळबळजनक होती. या पुस्तकामध्ये मोहिनियान असं म्हणतात की अमेरिकेने 2 वेळा भारताच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप केला होता. 2 वेळा अमेरिकेने काँग्रेसला पैसे दिले होते आणि दोन्ही वेळा हे पैसे कम्युनिस्ट पक्षाचा पराभव करण्यासाठी देण्यात आले होते.
केरळ आणि पश्चिम बंगालमध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार होत्या आणि या निवडणुकांमध्ये कम्युनिस्टांचं पारडं जड होतं. कम्युनिस्टांचा पाडाव करण्यासाठी अमेरिकेच्या CIAने हे पैसे काँग्रेस पक्षाला देऊ केले आणि एकदा तर मी स्वतः हे पैसे घेऊन इंदिरा गांधी यांच्याकडे गेलो होतो. मी माझ्या हाताने ही रक्कम इंदिरा गांधी यांना दिली, असा उल्लेख मोयनिहान यांनी त्यांच्या त्या पुस्तकामध्ये केलेला आहे. पुस्तकाचं नाव अ डेंजरस प्लेस. NishikantDubey यांनी काल एक्सवर जी पोस्ट अपलोड केली त्याच्यामध्ये रशिया आणि काँग्रेसचं जे कनेक्शन होतं त्या कनेक्शनवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला होता. रशियाच्या KGBकडून काँग्रेसच्या काही नेत्यांना दरमहा पाकिट जायचं. हो हो, पाकिट जायचं आणि या पाकिटमध्ये 1000 ते 4000 इतकी रक्कम असायची. 1000 ते 4000 हा आकडा आजच्या काळामध्ये खूप छोटा वाटतो, परंतु त्या काळामध्ये तो निश्चितपणे छोटा आकडा नव्हता. काही नेत्यांना मोफत रशियाचा प्रवास मिळायचा, काही नेत्यांच्या मुलांचं शिक्षण रशियामध्ये व्हायचं किंवा KGBच्या खर्चाने युरोपातील अन्य देशांमध्ये व्हायचं. NishikantDubey यांनी असं म्हटलेलं आहे की हे जे काँग्रेसचे नेते होते, जवळजवळ 150 नेते, त्या 150 नेत्यांचं नेतृत्व HKL Bhagat म्हणजे हरिकिशनलाल भगत हे करायचे. NishikantDubey यांनी रशिया काँग्रेस कनेक्शनबाबत जे जे काही सांगितलं त्याच्यामध्ये नवं काहीच नाही आहे. हा दुबे यांचा शिळ्या कडीला ऊत आणण्याचा प्रकार आहे. विवेक अग्निहोत्री यांच्या ताशकंद फाईल या सिनेमामध्ये थोड्या अधिक प्रमाणामध्ये हे सगळं दाखवण्यात आलं होतं. अग्निहोत्रींचा हा सिनेमा विसिली मित्रोखिन यांच्या काही कागदपत्रांवर आधारित आहे, ज्या कागदपत्रांना जगभरामध्ये मित्रोखिन आर्काईव्ह म्हणून ओळखलं जातं. मित्रोखिन हा KGBचा एजंट होता. 1930 ते 1980 या काळामध्ये KGBचं जगभरामध्ये वर्चस्व होतं. जगभरातील अनेक देशांमध्ये KGBने पेनिट्रेशन केलं होतं, शिरकाव केला होता आणि त्या देशामध्ये KGBने नेमक्या काय काय कारवाया केल्या याचा तपशील, याची टिपणं या मित्रोखिननी काढली आणि ही सगळी टिपणं काही पुरावे घेऊन तो 1992मध्ये ब्रिटनमध्ये गेला. ब्रिटनचा त्याने आश्रय घेतला आणि तिथे तो स्थायिक झाला. तिथे त्याच्या डॉक्युमेंट्सवर म्हणजे मित्रोखिन आर्काईव्हवर प्रचंड मोठ्या प्रमाणात काही इतिहासकारांनी संशोधन केलं, त्याच्यावर काही पुस्तकंसुद्धा प्रकाशित झाली. क्रिस्तोफर अँड्रू यांनी या कागदपत्रांचा अभ्यास केला आणि त्याच्यावर The Sword and the Shield, The World is Going Our Way ही दोन पुस्तकं प्रकाशित केली आणि या पुस्तकाच्या माध्यमातून मित्रोखिन आर्काईव्हमध्ये जे जे काही आहे, जो जो काही मसाला आहे तो जगाच्या समोर आला. बिसिली मित्रोखिनची ही जी कागदपत्रं आहेत ती अत्यंत खळबळजनक ठरली, कारण हा जो काळ होता 1930 ते 1980 या काळामध्ये जगामध्ये फक्त एक महासत्ता नव्हती जशी आज आहे. त्यावेळी जगामध्ये दोन महासत्ता होत्या, एक तर सोव्हिएट रशिया आणि दुसरी अमेरिका. KGBने त्या काळामध्ये जगामध्ये आपलं नेटवर्क बनवलं होतं, एजंटचं जाळं बनवलं होतं. या एजंटला KGBच्या मार्फत दरमहा पैसा पुरवण्यात येत होता आणि याचा सगळा तपशील या कागदपत्रांमध्ये असल्यामुळे ही कागदपत्र अत्यंत महत्त्वाची ठरली, अत्यंत खळबळजनक ठरली. भारतामध्ये तेव्हा राजकारणाचा केंद्रबिंदू होता काँग्रेस पक्ष आणि या काँग्रेस पक्षाला सुद्धा KGBने आपल्या जाळ्यात घेतलं होतं. त्याच्यामुळे भारताच्या दृष्टीने सुद्धा या कागदपत्रांचं महत्त्व खूप मोठं आहे. मी म्हटल्याप्रमाणे त्यावेळी जगामध्ये दोन महासत्ता होत्या, रशिया आणि अमेरिका, जिथे जिथे रशियाचा शिरकाव व्हायचा, जिथे जिथे रशिया आपल्या एजंटचं जाळं निर्माण करायची, तिथे तिथे अमेरिकेची नजर असायची. अमेरिकेने CIAच्या माध्यमातून रशियाच्या अशा अनेक कारवाया त्या काळामध्ये टिपून ठेवल्या होत्या. अमेरिकेचं सरकार CIAची ही जी कागदपत्रं आहेत किंवा जी जी क्लासिफाईड कागदपत्रं आहेत ती एका ठराविक काळानंतर जनतेच्या समोर खुली करत असते. 2011मध्ये अमेरिकेने अशीच काही CIAची कागदपत्रं जनतेसमोर खुली केली आणि त्या कागदपत्रांमध्ये भारताच्या संदर्भात हा जो सगळा तपशील होता तो उघड झाला की भारताचे 150 नेते, काँग्रेसचे 150 नेते हे KGBच्या पेरोलवर होते. KGBकडून दरमहा त्यांना पैसा पुरवण्यात येत होता. KGB आणि काँग्रेसच्या प्रेम संबंधांबद्दल या 2011 साली प्रसिद्ध झालेल्या कागदपत्रांमध्ये भरपूर मालमसाला आहे. असाही एक तपशील समोर आलेला आहे की अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष रिचर्ड निक्सन यांचं अमेरिकेचे तत्कालीन परराष्ट्रमंत्री हेनरी किसिंजर यांचं संभाषण आहे आणि या संभाषणामध्ये हे दोन्ही नेते भारतामध्ये 300 कोटी एका राजकीय पक्षाला देण्याबाबत चर्चा करतायत. हा राजकीय पक्ष अर्थातच काँग्रेस होता आणि असे सगळे तपशील उघड झाल्यामुळे काँग्रेस पक्ष अडचणीत आलेला आहे. परंतु काँग्रेस पक्ष अशा प्रकारचे आरोप फार मनावर घेत नाही, उडवून लावतो. ज्येष्ठ काँग्रेस नेते आणि नामवंत वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी या आरोपातून हवा काढण्याचा प्रयत्न केला. ते असं म्हणाले की खळबळ निर्माण करण्यासाठी अशा प्रकारचे आरोप केले जातात, हे आरोप पोकळ आहेत असं सुद्धा ते म्हणाले. सोनिया गांधी आणि एकूणच गांधी परिवारावर अशा प्रकारचे आरोप होण्याची ही काही पहिली वेळ नाही आहे. बांगलादेशचा पत्रकार सलाउद्दीन शोएब चौधरी यांनी सोनिया गांधी यांचे ISIशी संबंध आहेत अशा प्रकारचा आरोप केलेला आहे आणि या आरोपानंतर काही काँग्रेस नेत्यांनी या सलाउद्दीन शोएब चौधरीच्या विरोधात पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला. परंतु अशाच प्रकारचे भयंकर आरोप सुब्रमण्यम स्वामी यांनी सोनिया गांधी यांच्यावर अनंत वेळा केलेले आहेत. परंतु सुब्रमण्यम स्वामी यांच्या विरोधात एखादी तक्रार करण्याचा किंवा त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न काँग्रेसच्या नेत्यांनी कधीही केला नाही. कारण सुब्रमण्यम स्वामी हे सुब्रमण्यम स्वामी आहेत, त्यांच्या वाटेला जाण्याचं धाडस काँग्रेस नेते करतील तरी कसं? काँग्रेसचं चारित्र्यच असं आहे की अशा प्रकारचे जेव्हा जेव्हा आरोप होतात तेव्हा जनतेचा त्याच्यावर चटकन विश्वास बसतो. जनतेचा जर विश्वास बसला नसता तर काँग्रेसची अशी दुरावस्था झाली नसती, काँग्रेसची नौका चिखलात अडकली नसती, काँग्रेसचा आलेख प्रत्येक निवडणुकीनंतर खाली घसरला नसता. आपण असं गृहीत धरून चालू की NishikantDubey हे भाजपचे नेते आहेत, त्यांना काँग्रेसचे हिशोब चुकते करायचे आहेत, सोनिया गांधी राहुल गांधी यांना बदनाम करायचं आहे म्हणून ते अशा प्रकारचे आरोप करतात. परंतु तसं काही वैर मित्रोखीन यांना असण्याचं काही कारणच नव्हतं किंवा अमेरिकेचे जे भारतातले राजदूत आहेत मोहन यान त्यांना असण्याचं कारण नव्हतं. त्यांनीसुद्धा त्यांच्या लिखाणामध्ये काँग्रेस पक्षाला लक्ष केलेलं आहे, काँग्रेस पक्षावर टीका केलेली आहे, काँग्रेस पक्षावर आरोप केलेले आहेत. याचा अर्थ एवढाच आहे की NishikantDubey यांनी जे काही आरोप केलेले आहेत ते त्यांचं संशोधन नाही आहे. मित्रोखिन यांनी जे काय म्हटलं आहे, मोहन निहान यांनी जे काय म्हटलं आहे, त्याचा NishikantDubey यांनी पुनरुच्चार केलेला आहे, ते नव्याने जनतेच्या समोर आणलेलं आहे. त्यांच्या आरोपांबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही आहे, परंतु या पोस्टनंतर म्हणजे एक्सवर त्यांनी जी पोस्ट केलेली आहे त्याच्यानंतर त्यांनी जो प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नावर आमचा आक्षेप आहे. ते असं विचारतात की इसकी जांच होनी चाहिए या नहीं. आता NishikantDubey हे सत्ताधारी पक्षाचे खासदार आहेत आणि त्यांचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांचा त्यांच्यावर विश्वाससुद्धा आहे, कारण संसदेमध्ये जेव्हा एखाद्या महत्त्वाच्या विषयावर चर्चा होते तेव्हा NishikantDubey यांना भरपूर वेळ दिला जातो. याचा अर्थ वरिष्ठ नेत्यांचा त्यांच्यावर विश्वास आहे, वरिष्ठ नेत्यांशी त्यांची जवळीक आहे. जनतेच्या मनामध्ये अनेक प्रश्न असतात, जनतेच्या अनेक समस्या असतात आणि त्या प्रश्नांची उत्तरं मिळावी, त्या समस्या सुटाव्या म्हणून NishikantDubey यांच्यासारख्या खासदारांना संसदेमध्ये पाठवलं जातं, लोकसभेमध्ये पाठवलं जातं. परंतु ते खासदार त्या प्रश्नांची उत्तरं न शोधता जेव्हा आपल्यालाच प्रश्न विचारतात तेव्हा चीड येते. NishikantDubey यांना हा प्रश्न विचारण्याची खरं तर गरज नाही आहे. ते सत्ताधारी पक्षाचे खासदार असल्यामुळे त्यांनी या प्रकरणामध्ये चौकशी सुरू केली पाहिजे. आपल्या सरकारला सांगितलं पाहिजे की हे अत्यंत गंभीर प्रकरण आहे आणि या प्रकरणाबद्दल तुम्ही चौकशी करा. आणि त्यावेळी जे रशियाकडून पैसे घेत होते ते आता जिवंत असण्याचं काही कारण नाही आहे, परंतु जे काही जिवंत आहेत त्यांच्यावर तरी कारवाई करा, किंवा जे काही सत्य आहे, देशाबरोबर कोणी विश्वासघात केला ते जे सत्य आहे ते किमान जनतेच्या समोर आणा आणि त्याच्यावर सरकारचा शिक्कामोर्तब करा. त्याच्यासमोर प्रश्नचिन्ह नको आहे की याची चौकशी व्हावी की चौकशी होऊ नये. जनतेला सत्य हवं आहे, जनतेला सरकारने सांगितलं पाहिजे हे सत्य आहे आणि हे जे काही घडलेलं आहे त्याला हे लोक जबाबदार आहेत. सोनिया गांधी, राहुल गांधी आणि एकूणच गांधी परिवाराचे जे प्रताप आहेत ते जनतेला कळलेले आहेत आणि ते जनतेला कळले म्हणून 2019च्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष 44 खासदारांवर आटोपला आणि 2024मध्ये काँग्रेसला जेव्हा 99 जागा मिळाल्या तेव्हा काँग्रेसला त्यांचा हा किती मोठा विजय वाटला. म्हणजे जो काँग्रेस पक्ष या देशामध्ये अनेक वर्ष सत्ता राबवत होता त्या पक्षाला फक्त 99 जागा मिळाल्या म्हणून काँग्रेसचे नेते किती खुश झाले होते. म्हणजे मित्रोखिन जे काही म्हणाले आहेत, मोहन यान जे काही म्हणाले आहेत, तीच केवळ प्रकरणं नाही आहेत. ऑगस्टा वेस्टलँडचं प्रकरण आहे, बोफोर्सचं प्रकरण आहे, नॅशनल हेराल्डचं प्रकरण आहे, ही सगळी प्रकरणं भिजत पडलेली आहेत. राहुल गांधी यांच्या दुहेरी नागरिकत्वाचा जो मुद्दा आहे तो सुद्धा भिजत पडलेला आहे. चीनकडून काँग्रेस पक्षाला जे काही पैसे मिळाले तो मुद्दा भिजत पडलेला आहे. असे अनेक मुद्दे गेले अनेक वर्ष भिजत पडलेले आहेत आणि त्याची उत्तरं जनतेला मिळत नाही आहेत. काँग्रेसने या सगळ्या प्रकरणाचा जो चुथडा केलेला आहे तो भाजपने जनतेच्या समोर निश्चितपणे आणलेला आहे. परंतु पुढे काय झालं? केंद्रामध्ये भाजपची सत्ता आहे आणि केंद्र प्रचंड शक्तिशाली आहे. केंद्राने खरं तर चौकशी करून या सगळ्या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावावा अशी जनतेची अपेक्षा आहे, परंतु ते होताना दिसत नाही आहे. भाजपचे नेते खळबळजनक आरोप करतात, जनतेमध्ये एक वातावरणाची निर्मिती करतात. सोनिया गांधी, राहुल गांधी यांना थोडंसं घाबरवतात, परंतु पुढे काहीच होत नाही. लोकांना हे आता कळून चुकलेलं आहे की काँग्रेस पक्षाने त्यांच्या सत्ता काळामध्ये या देशामध्ये प्रचंड मोठी वाटमारी केलेली आहे. लोकांना हे माहिती आहे म्हणून काँग्रेस पक्षाची दुरावस्था झालेली आहे. परंतु भाजपचे नेते आता काय करतायत? भाजपचे नेते काँग्रेसच्या नेत्यांना तळघरातल्या फडताळातले सांगाडे दाखवतात, त्यांना घाबरवतात आणि घाबरवून पुढे काहीच नाही. आणि जनतेला नेमकं हेच खटकायला लागलेलं आहे. NishikantDubey यांच्यासारखे अत्यंत अभ्यासू, अत्यंत हुशार असलेले नेते नित्य नियमाने हा प्रकार करत असतात आणि हा प्रकार आता कुठेतरी थांबला पाहिजे, म्हणजे प्रकरण घाबरवण्याच्या पुढे गेलं पाहिजे असं जनतेला वाटायला लागलेलं आहे. काँग्रेसची सत्ता या देशामध्ये असताना पाकिस्तान या देशामध्ये अनेकदा दहशतवादी कारवाया करायचा आणि या कारवाया झाल्यानंतर सत्ताधारी काँग्रेसचे नेते पाकिस्तानची कडी निंदा करायचे आणि गाडी कडी निंदाच्या पुढे कधी जायचीच नाही. आता भाजपचे नेतेसुद्धा तेच करतायत. भाजपचे नेते काँग्रेसच्या नेत्यांची कडी निंदा करतात. त्यांनी हा भ्रष्टाचार केला, त्यांनी तो भ्रष्टाचार केला, त्यांनी इथे पैसे खाल्ले, या लोकांनी त्यांना पैसे दिले, त्या लोकांनी त्यांना पैसे दिले, अशा प्रकारच्या आरोपांची राळ भाजपच्या नेत्यांनी उठवलेली आहे. परंतु या कडी निंदाच्या पलीकडे गाडी जाताना दिसत नाही आहे आणि ती गाडी पुढे जावी अशी जनतेची इच्छा आहे. हा जो सगळा प्रकार आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे आणि थांबून नवं काहीतरी घडलं पाहिजे. बोंब ठोकण्याचे धंदे आता पुरे झाले, याच्यापुढे करेक्ट कार्यक्रम झाला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे, देशाच्या जनतेची अपेक्षा आहे. प्रत्यक्षात काय होतं हे येत्या काळात आपल्यासमोर येईलच. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.